अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कोल्हापुरात एक धक्कादायक आणि अमानवीय कृत्याची घटना समोर आली आहे. एका 40 वर्षीय महिलेला तब्बल 2 महिने साखळदंडाने बांधून ठेवल्याची धक्कादायक बातमी समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ माजली. कोल्हापुरातील यादवनगरमध्ये ही घटना घडली असून सारिका हनुमंत साळी असं त्या महिलेचं नाव आहे. कोल्हापूर पोलिसांचं क्राईम ब्रांच आणि राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन महिलेची सुटका केली. घटनास्थळी पोहोचल्यावर महिलेची परिस्थिती पाहून पोलिसांच्या अंगावर काटा आला. महिलेच्या अंगभर साखळदंड बांधलेला होता. इतकंच नाही तर 3 कुलपांनी तिला बांधण्यात आलं होतं. पोलिसांनी घराची झाडाझडती घेतल्यावर त्यांना 2 कुलपांच्या चाव्या सापडल्या, पण तिसरी चावी सापडली नाही. त्यामुळे साखळदंडातून महिलेची सुटका करणं पोलिसांनाही कठीण झालं. त्यानंतर पोलिसांनी चावी बनवणाऱ्या व्यक्तीला बोलावलं आणि तिची अखेर साखळदंडातून सुटका केली. मिळालेल्या माहितीनुसार महिला तिच्या भाच्याकडे राहत होती. ही घटना इतकी अमानवीय होती की स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनाही राग अनावर झाला. त्यांनी संबंधित महिलेच्या भाच्याला तिथेच त्याच्या कानशिलात लगावले. संबंधित महिला अपंग असून शेजाऱ्यांना त्रास देत असल्यामुळे घरच्यांनी बांधून ठेवल्याची प्राथमिक माहिती मिळाली. पोलिसांनी संबंधित महिलेचा भाचा अनिरुद्ध सूर्यकांत साळी याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी सुरू केली आहे. दरम्यान महिलेची प्रकृती बरी नसल्यानं तिला उपचारासाठी कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तर पोलिसांनी कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करण्यात येते आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उपनेते संजय पवार यांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित महिलेच्या कुटुंबातील एका युवकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही वेळासाठी परिसरातील तणावपूर्ण वातावरण झालं होतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.